पिंपरी चिंचवडच्या मोशी भागातून होर्डिंग पडल्याची एक बातमी समोर येते. नुकतीच मुंबईतील घाटकोपर परिसरामध्ये होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. त्यामध्ये एकूण सतरा जणांनी आपला प्राण गमावला होता. त्यानंतर ही घटना ताजी असतानाच पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरातील गणेश साम्राज्य चौकामध्ये एक महाकाय होर्डिंग कोसळल्याची मोठी घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून या घटनेमध्ये कोणीही जखमी झालेले नाही. घाटकोपरमधील घटना ताजी असतानाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील होर्डिंग कोसळण्याची मोठी घटना घडली आहे. घटनेमध्ये कोणीही जखमी झाले नसून युद्ध पातळीवर हे होर्डिंग हटवण्याचे काम पालिका प्रशासनाकडून त्याचबरोबर अग्निशामक दलाकडून सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून शहरामध्ये देखील अवकाळी पावसाने हजेरी लावली होती, ज्यामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळत होत्या. पावणे सहाच्या सुमारास या ठिकाणी होर्डिंग कोसळले आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरामध्ये देखील होर्डिंग पडून दुर्घटना घडलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरातील मोशीतील हा गणेश साम्राज्य चौक आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन दिवसा अगोदरच वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाला सुरुवात झाली होती आणि प्रामुख्याने हा संपूर्ण जर हा पट्टा पाहिला तर या ठिकाणी देखील जोरदार वारा सुरू होतं, ज्याची भीती होती. दोन दिवसा अगोदरच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरातील जे नागरिक होते ते कुठेतरी भीती भीती दाखवत होते की अशी घटना देखील पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडू शकते. आणि जर आपण पाहिलं तर आज अगदी आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी जे आहे या ठिकाणी होर्डिंग कोसळल्याची घटना घडलेली आहे. सुदैवाने यामध्ये कोणाचंही जीवितहानी झाली नाही किंवा कोण जखमी झाले नाहीये. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर कोणतेही नागरिक या ठिकाणी नव्हते. पण जर माझ्या मागे जर आपण पाहू शकता की भलं मोठं होर्डिंग होतं, सुदैवाने कोणा कोणी या ठिकाणी जखमी झालेलं नाही. आपण पाहू शकतो या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल असेल, त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. एकूण या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. घटना हे होर्डिंग अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे देखील आपल्याला थोड्याच वेळात या ठिकाणी समजेल. तर वेळोवेळी जे आहे आपण या ठिकाणाहून आढावा घेणार आहोत या होर्डिंग संदर्भात. घटनास्थळी जे आहे डिझास्टर मॅनेजमेंटचे जे कर्मचारी आहेत ते दाखल झालेले आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल असेल ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहे. आपण पाहू शकतो की तत्काळ जे आहे हे होर्डिंग हटवण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर गॅस वेल्डिंगच्या साहाय्याने जे आहे कटर्स त्याचा वापर करण्यात येत आहे आणि पाहू शकतो की या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचं काम जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल असेल यांच्याकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. एक छोटा हत्ती गाडी होती, त्याचं थोडंफार नुकसान झालेलं आहे, पण सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवित जीवितहानी झालेली नाही आहे. जशी ही बातमी पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल या पिंपरी चिंचवड शहरातील प्रशासनाला कळाली, तत्काळ या ठिकाणी जे आहे प्रशासन दाखल झालं असून या ठिकाणी आपण पाहू शकतो की युद्ध पातळीवर जे आहे हे जे वेल्ड होर्डिंगचे रॉड आहेत त्याचं कटिंगचं काम या ठिकाणी सुरू आहे.
साधारण साडेचार पावणे पाच वाजता इथे एक होर्डिंग कोसळलेलं आहे. त्याचा कॉल आम्हाला साधारण पाव साडेपाचच्या आसपास कॉल आला की एक होर्डिंग कोसळले. या ठिकाणी आमची फायरची टीम आलेली आहे. इथं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. एक टेम्पो आणि दोन जुन्या बाईक्स आहेत ज्यांच्यावर हे होर्डिंग कोसळले. बाकी कुठली जीवितहानी झालेली नाहीये.
सर, होर्डिंग विषयी काही माहिती मिळू शकली का? अधिकृत होती अ, किंवा अनधिकृत होती किंवा स्ट्रक्चर ऑडिट झालं होतं का? त्याविषयी काही माहिती मिळू शकली?
त्याच्याबद्दल सांगता येणार नाही, कारण आम्हाला फायर कॉल आहे. मी फायर डिपार्टमेंट मधून आलेलो आहे, त्यामुळं होर्डिंगच्या बद्दल डिटेल्स आम्हाला माहित नाहीत. आम्ही फक्त इथं रेस्क्यूचं काम करतोय.
अ, सर, क- कशा पद्धतीने हे होर्डिंग उचललं जाणार आहे? किती वेळ लागणार आहे साधारणतः?
आता एक क्रेन बोलून आपण हे होर्डिंग पहिलं उचलून याच्या खाली जी गाडी अडकलेली ती बाहेर काढून नंतर गॅस कटरनं कट करून होर्डिंग खाली येणार
शहर शहरात अजून काही ठिकाणी अशा प्रकारे होर्डिंगचे किंवा ट्री फॉलचे का कॉल आहेत का?
आहे. ट्रिपलचे आता दोन तीन कॉल होते, पण ते रोड साईड कॉल होते, त्यामुळे तिथं कुठली जीवितहानी किंवा काही नाहीये किंवा होर्डिंगचा कॉल कुठलाच नाही आला.